अ, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना सोनवणे फॅमिलीकडून हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. घ्या तीळ वाटीत आणि जा संध्याकाळी बिलाटीत.
बर का, ऐकलं का? तुम्हाला सांगतोय, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या वाटीत, जा बिलाटीत संध्याकाळी. हम्म. अजून?
अजून काय? आता मला काय एवढ्या मध्ये नाही येते.
अरे देवा, म्हण येत नाही.
तुला येतात, तुला सांग ना काय बोलायचं, बोला पटापट. चला.
या पटापट, लाईव्ह चालू आहे. आपण आलेलो आहे बर का लाईव्हला. आल्यावरती लाईक करायचं पटकन. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं.
हम्म. यायला तू गोरी दिसते रे, गोरी दिसते.
हां, पटापट या, पटापट लाईव्हला. पटकन यायचं, पटकन पटकन.
कोणाचा फोन आला?
ग असं काही मशीन लग्नाचं.
हा, आलं का कोणी आलं?
नाही अजून आले का? बरोबर.
नाही.
बरं, तुम्ही बोला.
मी काहीच बोलणार नाही, बंद कर, चल आता.
हो नाही.
नाही नाही.
हॅलो.
हा, चला चला पटापटा या.
हां, राम राम.
आले का आले?
तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा,
याद नाही आली का? मग आली तर मग मग उद्या उद्या जाणार आहेत ना तुम्ही? हा हा, माझ्या जावाला म्हणा दिरडे वगैरे बांधून द्या आणि पटकन यांना काढून द्या, सांगाल मी त्यांना. नाही नाही, मी नाही येणार आहे. तुम्हाला हा तुम्हाला सुतक नाही का? आज सण बी नसेल मग. हा.
पटापटा या रे माझ्या भावांनो, पटापटा या.
हम्म, हम्म, हम्म. कुठं? हा हा हा.
पटापटा या रे माझ्या भावांनो, तुम्ही पटापटा या.
हम्म. बर, काही नाही, थोडं कार्यक्रमात आहे, थोड्या वेळाने फोन करते, घरी गेले का.
कमेंट करा आणि काहीतरी विचारा, सांगा मला
आहे कार्यक्रम इथं. हम्म, चालेल, थोड्या वेळाने करते फोन.
हे सांगा.
या पटापट लाईव्हला या, आपण लाईव्हला आलेलो आहोत.
ए तू का बरं गोरी आणि मी का बरं काळा ग?
सांगू का?
हा.
माझ्या आईनी ना माझ्या जन्माच्या टायमाला कोलगेट लावलं होतं, कोलगेट.
हा. मग माझ्याने काय कोयल्याने घातले होते काय घातले?
<laughs> तुम्हालाच माहिती का? तुमच्या आईलाच माहिती.
हा. काय?
पण मी आहे ना गोरी. हा.
हम्म, तू आहे ना घरी चांद घरी.
<laughs> मग हा. <laughs> बरं, मला तुम्ही फुल आणणार होते ना? का हो?
कोणता फुल आणू, झेंडूचा?
नाही, गुलाबाचं. आज सणासुदीचं काय झेंडूच फुल.
गुलाबाचं. छू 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 म्हणत घे.
ये छू छू काय? अं, <laughs> हे काय छू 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 काय जादू करतात काय? <laughs> इतकेच जादू करून फुल सुद्धा बसल्या बसल्या आणलं.
हा मग.
बापरे, जादूगराची तुमच्यापासून सावध राहावं लागेल मग.
हम्म.
<laughs> जादूगर का जादू, काय ते गाणं काहीतरी आहे ना? <laughs> काय?
हा. बरं.
या पटकन.
मकरा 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 काय?
<laughs> मकर रे हो, मकर संक्रांती.
मग हा हा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> अहो नाही हो,
मग
सकर मकरच्या नाही, सकर मकर नाही, मी तुमच्यामुळं कन्फ्युज होऊन जाऊ राहिली.
हा. हा, काय ते काय असेल ते.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, काय जे काय ते जे असेल ना त्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, चला या पटापट लाईव्हला या, तुमच्यासाठी फूल है की नाही फूल? <laughs>
दुसरा नाही.
हे काय कोणी आहे ना.
अं, हम्म, आले नाही तरी नंतर बघतील, टाइम नसेल यायला.
मग काहीतरी बोल ना, काहीतरी जोक काहीतरी काय.
हम्म. बरं, मी तुम्हाला ना एक ते संक्रांतीचे स्पेशल हे सांगते बरं का.
हा, सांग ना.
सांगते सांगते सांगते.
हा.
वही लिहिलेली आणते मी ना.
काय?
अं, दोन चार कविता केलेल्या आहेत खास संक्रांतीसाठी.
तू मग तुला कविता बी येत्या?
हो मग. मग येता येता लिहून ठेवलेत मी.
बाबा बाबा बाबा, केवढल्या केल्या?
केवढ्या केल्या म्हणजे? अहो म्हणजे अं, त्यावाल्या कविता नाही हो, कविता कविता लिहिलेल्या लिहिलेल्या लिहिलेल्या.
मग हा हा, लिहिलेल्या कविता. मला वाटलं कविता केल्या, कोणत्या केल्या बा. आपल्या शेजारी आहे ना एक कविता.
नाही नाही, नाव ती नाही हो, ती नाही हो.
नाही का?
नाही नाही नाही, ती नाही ती नाही ती नाही ती नाही ती नाही ती नाही.
ते नाही का? मग कोणची? मग
बरं चला. मकर संक्रांत आली रे, मकर संक्रांत आली रे, घेऊन गोडवा खास.
हम्म.
तिळगुळ चिक्की हसू सगळीकडे उल्हास. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणती सारे, मनातली कटुता उडून जाई पतंगा सारे.
गोड गोड बोला म्हणती सारे, मनातली कटुता उडून जाई पतंगासारखी.
कळलं का? आता मी दुसरी वाचते.
अक्षरशः काय
गुळाची ऊब शेंगदाण्याची साथ, गुळाची ऊब शेंगदाण्याची साथ, चिक्की खाताना वाढे प्रेमाची बात, थंडीत ऊब देई गोड आठवण.
थंडीत ऊब देई गोड आठवण, संक्रांतीला चिक्की म्हणजेच आनंदाचं दान.
हा, कशी वाटली क कविता कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि कमेंटमध्ये मला आणि यांना शुभेच्छा द्यायला अजिबात विसरू नका. उत्तरायणाचा लागला सोहळा, उत्तरायणाचा लागला सोहळा, सूर्यनारायणाच्या तेजस्वी झळाळा. गोड शब्द गोड मन, गोड शब्द गोड मन आणि गोड व्यवहार. संक्रांत शिकवते जगणं
संक्रांती शिकवते जगणं सुंदर, सरळ आणि साकार.
साकार.
चला पटापटा.
या पटापट, लाईव्ह चालू आहे. तिळगुळासारखी नाती जपूया, तिळगुळासारखी नाती जपूया आज, गोड बोलून मिटूया मनातील खाज, कडू क्षण विसरूया धरूया हात, संक्रांत देई नवी सुरुवात.
गोड बोलून तुया मनातली खाज, कडू क्षण विसरूया धरूया. मकर संक्रांती देई नवी सुरुवात.
हं, कशा वाटल्या कविता माझ्या?
छान छान एकदम मग भारी ना.
छान आहे ना? मग कशा बनवल्या एकदम मस्त.
हा, मस्त आहे मस्त.
कारण की म्हटलं चला सण आला, संक्रांत स्पेशल काहीतरी असं गोडधोड सारखी मस्त अशी कविता खास प्रेक्षकांसाठी आपल्याला आपण सादर करावी म्हटलं.
हम्म.
हम्म?
हा ना.
हम्म. हसू नको, काहीतरी बोल. त्यांना सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हण.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
बस गोड गोड बोला, आमच्या गोड गोड बोलण्यासारखं गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. माझे लाडाचं पिल्लू ये.
हे म्हणतात ना पप्पाची परी, बघा पप्पाची परी.
हा. मग काय तुझ्या वाणी काय?
हं? मी काय केलं? हं?
तुझ्या आई बाबा थोडं आहे.
हा.
हा? परत पाहायचंच नाही वळून सुद्धा.
हा.
असं नाही आहे आपल्याला.
हा.
हा.
राहून द्या, राहून द्या, राहून द्या, राहून द्या, राहून द्या, राहून द्या.
हा. मग
हम्म, लाडकी लेक.
लाडकी लेकी माझी, छकुली माझी ताऊ.
<laughs> ताऊ ओ, काहीतरी गाणं काढलं तुम्ही?
कुठून?
नाही.
कुठून नाही हो.
मग
अहो काय सांगू, तुम्ही काल गाणं म्हणत होते ना,
मनातून.
काय म्हणणार?
खास माझ्यासाठी गाणं काढलं होतं. काय काढलं होतं गाणं?
नाही, काय काय नव्हतं ते गाणं.
अहो काढलं होतं, काढलं होतं. माझ्या ध्यानात आहे.
नाही नाही, काय नाही.
काढलं होतं, काढलं होतं.
नाही बा.
बरं तुम्हाला शॉर्टमध्ये येईल ते गाणं, नक्की ते गाणं बघा बरं का. यांनी माझ्यासाठी काय गाणं म्हटलेलं आहे ते, आणि कमेंटमध्ये सांगा कसं म्हटलंय ते गाणं ते, बर का. या पटपट पटपट यायला काय झालं?
गाणं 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 गाणं.
गे झाली तुझी ख्वाहिश पूर्ण.
गाणं गाणं नाही होतं, वेगळंच गाणं होतं.
मग वेगळंच गाणं, वेगळंच गाणं बस.
वेगळंच गाणं, वेगळंच गाणं.
वेगळंच गाणं नाही,
मग
हम्म.
म्हणजे वेगळं काहीतरी गाणं म्हणत होते, पण मला चांगलं माहिती
वेगळं काहीतरी गाणं.
आज आपण
मी ना व्हिडिओ करेल. थांबा, तुम्ही आत्ता जर नाही कबूल झाले ना कोणतं गाणं होतं ते, पण मी ते युट्यूबला टाकणार आहे बरं का.
हा.
ते गाणं तुम्ही नक्की बघा, शॉर्टमध्ये येईल. हा मग सांगा कमेंटमध्ये कसं आहे ते गाणं.
हमें और जीने
काय गरम होऊ राहिलं का?
येस.
की कोशिश न करना. माझ्या बायकोला लय गरम झालं, हवा लागतो ना.
अगो बाय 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 बाया, काय जीव लावते हो, बाय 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 बाय.
सर.
मग संध्याकाळी जेवायला भेटलं का?
आ हा.
खरं बोलले पप्पा, जाऊ द्या.
मग मग खरंच आहे ना.
काय खरंच आहे ना,
मग नाही तर संध्याकाळचं सकाळचं मला संध्याकाळी आहेच माझ्या पुढं.
ना सण आहे ना,
हायच ना मग आज.
हा, नाही बा, आपण नाही खाणार.
मग पुरणपोळी, दूध, रशी, भजे, कुरडई, पापड.
नाही बाबा, आपल्याला नाही बाबा, आपण नाही खाणार आपण.
हं?
नाही,
कोण खाईल ते?
तूच खाय एकटी.
मी एकटी खाऊ का?
सगळं संपलं पाहिजे आज.
खाऊ एकटी?
तू केलंय ना, मग तूच काय. येस.
अच्छा, म्हणजे ही शिक्षा आहे का माझ्यासाठी?
येस.
चला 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 रे लवकर चला.
बघा माझ्यासाठी केवढी मोठी शिक्षा केली आहे. आणि तुम्हाला काय करू?
हा ना.
नमस्कार.
<laughs> तुम्हाला काय करू म्हणे, नमस्कार नाही हो. <laughs>
मग
इकडे मित्रांनो.
ती बाई इकडे गेली.
हीच आहे ती.
कविता लिहिलेली.
हीच आहे ती.
हा, कयामत से.
भरनी पड़ती है सदा अपनी करनी आप, बोया जिसने पाप है काटेगा वह पाप.
दुसरी ती पाहिजे.
मुझको गम है तेरी जुदाई का, मुझको गम है तेरी जुदाई का, रंज है अपनी बेवफाई का.
ओ वा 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 वा.
अपने वादे से फिर गया हूँ मैं, अपनी नजरों से गिर गया हूँ मैं.
हम्म हम्म.
इससे पहले कि तू मुझे छोड़े, मुझको ठुकराए, मेरा दिल तोड़े.
हा.
पर्दा है पर्दा, पर्दा है पर्दा, पर्दे के पीछे पर्दा नशी है, पर्दा नसीबों में पर्दा न कर तू पे, पर्दा न कर तू तो अकबर मेरा नाम नहीं, मेरा नाम तो ज्ञानेश्वर है.
<laughs> पहा, तुमच्यासाठी खास गाणं. नाम नहीं पर. <laughs> अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
तुम्हाला फुल घ्या.
मैंने सबको अपना माना, मैंने सबको अपना माना, मेरा ये कसूर है, मेरी ये क, मेरा ये कसूर है.
झाडाचं.
रोना चाहे रोना पाए, दिल कितना मजबूर है.
शेर नाही ते गाणे.
किसे पता है कौन बताए, किसे पता है कौन बताए, रब को क्या मंजूर है, रब को क्या मंजूर है.
अगं पण ते गाणं आहे. तू शेरो शायरी मध्ये काय गेली लगेच तुझ्याकडं? ते गाणं शेरो शायरी मध्ये दिलं टाकून तू.
<laughs>
कभी जिंदगी में कोई गम न पा आए, तुमको हमारी उम्र लग जाए.
लग जाए. बस.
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 जास्त नाही.
उम्र लग जाए पर्यंत बस, बाकी कुछ नहीं. <laughs> हाँ.
आगे का नहीं आता हमको.
चला चला पटापट या हो, हे गाणी कसं?
एक कहावत है,
काय मेंढा.
सवाल अकड़ का नहीं इज्जत का होता है.
हा, हेच आहे ना, हेच हेच आहे. सवाल अकड़ का नहीं, इज्जत का होता है. अगर कोई बात करने का ढंग बदल दे तो हम रास्ता ही बदल देते हैं. आप क्या करते हैं? क्या करते हैं आप?
मराठीत मराठीत मराठीत
मराठी बोल.
हम्म, काय करतात?
हा.
बोला की.
काय आता लाईव्हला कोणी येत नाही. आलाय का कोणी?
नाही ना,
दिसतंय का?
झिरो दिसतंय.
काहीच नाही, काहीच नाही, कोणीच नाही ना.
झिरो येत ना, कोणाला ध्यानच नाही आपलं.
हा का?
आठवण येते की नाही आमची?
काय काय कोणी आठवण नाही काढीत वाटतं आपली.
सणासुदीची बी येईना का आमची आठवण?
गरीबाला नाही साथ देती, काय करते.
हम्म, नुसतेच ना दुसऱ्यांच्या माग माग नाही पळू.
गरम होतंय.
गरम होत आहे?
गरम गरमच व्हायला
फॅन लावते का मग?
सगळं एका दिवशी वाचून
हम्म, नाही परत परत वाचायला लावते. ते झालं ना, हे बी होईल. केला.
मोठं येते थोडं पान भरून गेलं.
<laughs>
चला हो पटाकाना, फक्त राम राम करा, पुन्हा जा वाटलं असतं.
यावं पटकन. हा, पण या लाईव्हला या.
पण या लाईव्हला या, एकदा हजेरी द्या.
कोण ग मला
ओके.
तुम्ही काहीतरी विचारा, आम्ही काहीतरी सांगू. तुम्ही काहीतरी विचारा, आम्ही काहीतरी सांगू.
म्हणजे तुमचं समाधान हो की नाही?
कुठं गेला?
राम तेरी मैलई हो गई,
महिलाई नाही हो. <laughs>
राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते ओ निसर्ग राजा ऐक सांगतो.
मेलही नाही. फिर क्या हुआ?
मनाची लपेल ग. काहीतरी
हा, तुम्हाला प्रेमाचे साईड इफेक्ट सांगायचे बर का, कसे करतात लोक.
हा.
गर्लफ्रेंड भेटल्यावर तू है तो मुझे फिर और क्या चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. गर्लफ्रेंड बरोबर लग्न करतात तेव्हा तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को इन हवाओं को मोड़ लाऊंगा मैं. आणि लग्न झाल्यानंतर यार मुझे बता दे मुझे मेरी जिंदगी से जाने का क्या लोगे तुम, मेरी जिंदगी से जाने का क्या लोगे तुम. आहे ना, कसे साईड इफेक्ट्स असतात. अरे बाबा, काहीतरी रिप्लाय तरी द्या, लाईव्हला तरी या.
चला, धन्यवाद.
चला.
आमच्या लाईव्हला न आल्याबद्दल धन्यवाद.
या